नमस्कार मंडळी, विभूती दर्शनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. नवरात्राला लवकरच सुरुवात होत आहे. नवरात्रामध्ये 9 दिवस आपल्या घरामध्ये खूप उत्सवाचे वातावरण असते, पण यासोबतच काही आपल्या हातून कळत न कळत चुका होत असतात. मग स्त्रियांच्या हातून हो की पुरुषांच्या हातून हो, पण चुका होतातच. आजचा व्हिडिओ खास स्त्रियांसाठी आहे, कारण घराची संपूर्ण बागडोर स्त्रियांच्या हाती असते, तर त्यामुळे स्त्रियांच्या हातून या चुका होऊ नये म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा. ज्योतिषशास्त्रामध्ये 9 अंकाला खूप महत्त्व आहे. 9 अंक, 9 ग्रह आणि 9 ग्रहांचा प्रत्येक व्यक्तीवर कोणता ना कोणता परिणाम होत असतो. त्यामुळेच 9 दिवस सुद्धा महत्त्वाचे आहे. आणि शारदीय नवरात्रामध्ये आपण सर्वजण दुर्गा देवीच्या 9 रूपांचे पूजन करतो 9 दिवसापर्यंत, तर त्यामुळे हे 9 दिवस अत्यंत महत्त्वाचे आहे. जर तुम्ही हे 9 दिवस अतिशय चांगल्या प्रकारे नियमाने आणि सात्विक पद्धतीने संपूर्ण देवीची विधिवतपणे पूजा करून आणि देवीची उपासना करून जर तुम्ही हे 9 दिवस पाळले तर नक्कीच तुम्हाला देवीचा आशीर्वाद प्राप्त होईल आणि तुम्ही जे व्रत करत आहात त्याचे फळसुद्धा प्राप्त होईल. आपल्या हातून मग कळत न कळत कोणत्या चुका होतात? सर्वात महत्त्वाचं चूक म्हणजे आपल्या हातून नवरात्रामध्ये खाण्यापिण्यावर चुका होऊ शकतात. परिधान केलेले वस्त्र ते कोणत्या रंगाचे आहे, कशा पद्धतीचे आहे यावर होऊ शकतात. आपली वागणूक कशी आहे यावर सुद्धा होऊ शकते. म्हणून सर्वात आधी आपण नवरात्रामध्ये सात्विक भोजन करावं. सात्विक भोजन म्हणजेच मांस, मच्छी, अंडी ज्या घरामध्ये घट बसवल्या जातो त्या घरामध्ये या वस्तू वर्ज्य असतात. यासोबतच बरेच लोक नवरात्रामध्ये सुद्धा जसं चातुर्मासामध्ये कांदा लसूण खात नाही, तसंच नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये या गोष्टी वर्ज्य केल्या जातात. तर स्त्रियांनी आणि पुरुषांनी विशेष करून हे लक्षात घ्यावं. त्यानंतर घरामध्ये कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान करावे, घरातील प्रत्येकाने हा नियम असा करून घ्यावा की 9 दिवसामध्ये आपण या रंगाचे वस्त्र घालू नये. यामध्ये सर्वात पहिला रंग म्हणजे काळा रंग. काळ्या रंगाचे वस्त्र नवरात्रामध्ये परिधान करू नये. त्यानंतर असे वस्त्र परिधान करू नये जे वस्त्र ज्या वस्त्रावर वेगवेगळ्या प्रकारच्या भूताच्या किंवा कवटी, आपलं जे कंकाल असेल अशा प्रकारच्या डिझाईन असतात, अशा प्रकारचे वस्त्र घालू नये, कारण याचा वाईट परिणाम होते. तर त्यामुळे हे जे वस्त्र आहे ते नवरात्रामध्ये तुम्ही अवॉइड करावे. सोबतच चामड्याच्या वस्तू आपण परिधान करू नये. जसे पायामध्ये आपण चप्पल घालतो तर ती चप्पल चामड्याची नसावी. आपण जे पॉकेट वापरतो ती सुद्धा पॉकेट चामड्याची नसावी. जर तुम्ही पर्स वापरत असाल तर ती सुद्धा चामड्याची नसावी. या वस्तू का वापरू नये, तर या वस्तू कोणत्या ना कोणत्या प्राण्याच्या कातडीपासून बनलेल्या असतील तर त्यामुळे या वस्तू वापरू नये. कारण आपल्या घरामध्ये घट बसवला असेल, आपण अखंड दिवा लावला असेल, बऱ्याच जणांच्या घरी घट बसवला नसेल, पण तरीसुद्धा आपण नवरात्रामध्ये या गोष्टींवर विशेष लक्ष देऊन या गोष्टी टाळायला हव्या. म्हणूनच म्हणतात की स्त्रियांच्या हाती घरातील बागडोर आहे, तर स्त्रियांनी आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीवर लक्ष ठेवावं आणि जर घरातील कोणत्याही व्यक्ती अशा प्रकारचे कार्य करत असेल तर त्याला आळा घालावा, त्याला ते काम करण्यासाठी रोकावं. त्यानंतर चौथं आणि सर्वात महत्त्वाचं कार्य म्हणजे लिंबू घरामध्ये खाऊ नये. नवरात्रामध्ये लिंबू वर्ज्य असते, कारण लिंबू आपण जरी दुर्गादेवीच्या रूपाचे पूजन करतो पण देवीला लिंबू चालत नाही. लिंबू म्हणजेच आंबट पदार्थ चालत नाही. तर आपण शुक्रवारचे जर वैभव लक्ष्मीचे उपवास करत असू किंवा लक्ष्मीच्या कोणत्याही रूपाचा आपण पूजन करून व्रत करत असू तर आपण आंबट पदार्थ वर्ज्य करतो, म्हणून लिंबू नवरात्रामध्ये खाऊ नये. त्यासोबतच लिंबू कापू नये. लिंबू तुम्ही दुर्गादेवीला लिंबूचा हार अर्पण करू शकता. कोणतीही जर तुमची मन्नत असेल तर ती पूर्ण करण्यासाठी तुम्ही लिंबूचा उपयोग करू शकता. आणि एखाद्या मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्ही बरेच लोक देवीला लिंबूचा हार, लिंबू अर्पण करतात आणि तेथील पुजाऱ्याला ते एक लिंबू मागून आपल्या घरामध्ये त्या लिंबूला देवघरामध्ये स्थापित करतात. असं म्हणतात की जर देवीच्या ओटीतलं जर लिंबू आपल्याला भेटलं तर आपल्या घरामध्ये प्रगती होते. म्हणून आपण बघतो की कोल्हापूरच्या महालक्ष्मीला असो की तुळजाभवानीला असो, कोणत्याही देवीला, अंबादेवीला लिंबूचा हार चढवतात. त्यानंतर पाचवं सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे ज्या घरामध्ये घट बसवलेला आहे, ज्या घरामध्ये अखंड ज्योत चालू आहे ते घर कधीही पूर्णपणे खाली करू नये. म्हणजे त्या घराला लॉक लावून घरातील सर्वजणांनी बाहेर एकाच वेळी जाऊ नये. घरात कुणाचा तरी एकाचा सहवास असावा, कारण अखंड ज्योत सुरू राहते. म्हणून घर बंद करणे किंवा घराला लॉक लावणे हे अशुभ मानलं जाते. म्हणून नवरात्रामध्ये घरातील सर्वजणांनी एकाच सोबत बाहेर जाऊ नये. आता कधी कधी अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होते की कामानिमित्त घरातील सर्व लोकांना बाहेर जावं लागते. तर मग अशा वेळी काय करावं? तर अशा वेळी आपल्या घरातील एखाद्या म्हाताऱ्या व्यक्तीला किंवा आजूबाजूच्या व्यक्तीला थोड्या वेळापुरतं आपल्या घरामध्ये थांबण्याची विनंती करून आपलं काम पूर्ण करून लवकर घरी परत यावं. त्यानंतर सहावं अतिशय महत्त्वाचं काम आहे आणि हे नवरात्रामध्येच नव्हे तर नेहमीसाठी लक्षात ठेवा की नवरात्र असो, गणपती असो, श्रावण असो किंवा कधीही जर कोणी गर्भवती असेल तर अशा स्त्रियांनी गर्भपात करू नये. गर्भपात करणे हा तर एक गुन्हा आहे, पण जर तुम्ही नवरात्रामध्ये गणपतीमध्ये गर्भपात करत असाल तर याचा तुम्हाला खूप वाईट परिणाम भोगावा लागतो. तसेच शुभ प्रसंगी जसे दिवाळी असेल, दसरा असेल किंवा इतर कोणताही आपल्या हिंदू धर्मातील कोणताही सण असेल, जर तुम्ही त्या वेळेवर गर्भपात करत असाल तर त्याचे तुम्हाला वाईट परिणाम भोगावे लागतील. आणि जर ती गर्भातील मुलगी असेल, तुम्हाला माहीत आहे की आपल्या गर्भामध्ये मुलगी आहे आणि तरी तुम्ही तिचा गर्भपात करत आहात तर तुम्हाला या जन्मात नव्हे तर पुढच्या कोणत्याही जन्मामध्ये मुलीचं सौभाग्य लाभू शकणार नाही. त्यामुळे तुमच्या घरावर वाईट परिणामसुद्धा येऊ शकतात. देवीचा कोप होऊ शकतो. देवीचाच नव्हे तर कोणत्याही देवी देवतेचा, तुमच्या पितृंचा तुमच्यावर कोप होऊ शकतो. गर्भपात करणे हे एक असं कृत्य आहे जे कायद्याने तर गुन्हा आहेच, पण मनुष्य जीवनामध्ये हे कृत्य स्त्रियांनी किंवा पुरुषांनी करून घेणे हा सुद्धा एक गुन्हा आहे आणि अत्यंत असा निर्घृण गुन्हा आहे, ज्या गुन्ह्याची तुम्हाला तुमचे कोणतेच देवी देवता, तुमची कुलदेवी असेल, तुमचे कोणतेही दैवत असेल तर ते दैवत तुम्हाला माफ करू शकत नाही, कारण तो आपण आपल्या हातून करत असतो. न कळत झालेलं कृत्य हे वेगळं आणि आपल्या हातून झालेलं कृत्य हे वेगळं. जर तुम्हाला त्याचा कोणता त्रास असेल तर तो नवरात्र झाल्यानंतर तुम्ही हे कार्य करू शकता, पण जर तुम्हाला त्रास नसेल तर हे कार्य तुम्ही चुकूनही करू नये. अशा प्रकारचे कार्य जर तुमच्या डोळ्यासमोर कोणी करत असेल तर नक्कीच तुम्ही त्या व्यक्तीला थांबवू शकता आणि जर त्या व्यक्तीला त्रास असेल तर नवरात्राचे 9 दिवस निघून गेल्यानंतर तुम्ही ते कार्य करावं म्हणून तुम्ही त्यांना सजेशन किंवा तुमची सल्ला देऊ शकता. हे एक पुण्याचं काम आहे, जे काम तुम्ही जर केलं तर त्याचा नक्कीच तुमच्यावर चांगला परिणाम होईल. त्यानंतर सातवं कार्य. सातवं कार्य हे सुद्धा महत्त्वाचं आहे, कारण आपण ज्या घरामध्ये जर जास्त मुली असतील आणि मुलाची आशा ज्या घरामध्ये केली जाते तर त्या घरामध्ये मुलींना चांगलं वातावरण मिळत नाही, चांगली वागणूक मिळत नाही. पण तुमच्या मुली ह्या लक्ष्मीचं रूप आहे म्हणून त्यांना तुम्ही हेळसावू नका किंवा त्यांची कोणत्याही प्रकारे अवहेलना करू नका. म्हणून तुमच्या मुली तुमच्या घरातील लक्ष्मी आहे तर त्यांना तुम्ही चांगल्या प्रकारे वागणूक द्यावी. त्यानंतरचं आठवं काम पुरुषांसाठी आहे. पुरुषांनी घरातील स्त्रियांवर किंवा मुलींवर हात उचलू नये. नवरात्रामध्ये ज्या स्त्रिया देवीचं पूजन करतात, दुर्गा सप्तशतीचा पाठ करतात आणि त्यांचे जर पती दारू पित असेल तर त्या स्त्रियांना मग काही त्रास होतो, तर तो त्रास पुरुषांनी देऊ नये. घरामध्ये मांस, मच्छी, चिकन, अंडे वगैरे हे जे पदार्थ आहेत तर ते घरात आणू नये आणि त्या स्त्रीचा भंग करू नये. जर एखाद्या स्त्रीचं मन आतमधून दुखवत असाल तर तुम्हाला त्याचा वाईट परिणाम भोगावा लागतो. त्यानंतरचं नववं महत्त्वाचं काम, आपल्या घरामध्ये नवरात्रामध्ये कोणीही वाईट प्रकारचं वागणार नाही किंवा नियमांचं पालन न करता वागणार नाही. म्हणजेच जसे की घरामध्ये खूप वेळपर्यंत झोपणे, ज्या घरामध्ये नवरात्राचं पूजन होते, देवीचं पूजन होते, घटाचं पूजन होते, अखंड ज्योत चालू असते, तिथे सकाळीच उठलं पाहिजे. सूर्योदयाच्या आधी घरातील सर्व लोकांनी उठावं, विशेष करून स्त्रियांनी आणि पुरुषांनी उठावं, त्यानंतर मुलं उठतील. तर अशा पद्धतीचा 9 दिवसांमध्ये नियम पाळून घ्यावा. त्यासोबतच घरामध्ये कोणीही 9 दिवसामध्ये खोटं बोलू नये किंवा वाईट कोणतंही कृत्य करू नये, चोरी करू नये. चोरी ही घरातलीच नव्हे तर बाहेरची सुद्धा करू नये. पुरुषांनी आणि महिलांनी केस कर्तन करू नये. नवरात्रामध्ये केस कापणे वर्ज्य असते, तर त्यामुळे नवरात्रामध्ये केस वर्जन करू नये. तर अशा प्रकारची ही 9 दिवसामध्ये 9 कार्य आहेत जे चुकूनही करू नये. सर्वात महत्त्वाचं कार्य कोणतं आहे तर गर्भपात सारखं जे कार्य आहे ते नवरात्रामध्ये करू नये. नंतर दिवाळी आहे. दिवाळीच्या दिवशी बरेच लोक दिवससुद्धा बघत नाही आणि कोणतंही कार्य करतात, तर हे कार्य करणे चुकीचं आहे, याचा आपल्यावर खूप वाईट परिणाम होऊ शकतो. तर अशा पद्धतीने जर तुम्ही ही कामे केली नाही तर तुमचं जे नवरात्रीचं व्रत आहे तर त्या व्रताचं तुम्हाला चांगलं फळ मिळेल आणि जर तुम्ही ही चुकीची कार्य केली तर निश्चितच देवीचा कोप तुमच्यावर होऊ शकतो, तर त्यामुळे तुमच्या घरावर आपदा येऊ शकते. या गोष्टी करू नका, म्हणजे तुमच्यावर देवीचा आशीर्वाद राहील, तुम्ही केलेल्या व्रताचं पूर्ण फळ तुम्हाला मिळेल. तर आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला असेल. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला अजिबात विसरू नका, कारण नवरात्र लवकरच आहे आणि हा व्हिडिओ बऱ्याच लोकांपर्यंत गेला पाहिजे. लोकांना कळलं पाहिजे की नवरात्रामध्ये किंवा आपल्या हिंदू धर्मामध्ये असणाऱ्या कोणत्याही शुभप्रसंगी काही कामं आहेत जी अजिबात करू नये. लवकरात लवकर शेअर करा, कमेंट्स करा.